8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त कुर्ला पोलीस ठाण्याच्या वतीने ACP Sambhaji Murkute यांच्या संकल्पनेतून कुर्ला पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद तोरडमल यांच्या मार्गदर्शनाखाली समाजातील कर्तबगार महिलांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी homeopathy MD doctor Vaishali Bhide, wellness ambassador of India doctor Rekha Chaudhari, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी किमिया शशांक शिरगावकर, सुवर्णा संभाजी मुरकुटे, राजश्री प्रमोद तोरडमल या मान्यवर महिलांनी विभागातील महिलांना मोलाचे मार्गदर्शन केले.
आज 8 मार्च जागतिक महिला दिन, त्यानिमित्ताने LBS मार्ग कच्छी विसा हॉल या ठिकाणी कुर्ल्यातील सन्माननीय महिलांचा सन्मान, सत्कार आणि कौतुक करण्यात आलं. ते या ठिकाणी अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या महिला या ठिकाणी जमलेल्या होत्या आणि त्यांना वेलनेस क्षेत्रातील अत्यंत जगभर ज्यांचं नाव आहे अशा रेखा गुप्ता मॅडम आणि होमिओपॅथी क्षेत्रामध्ये ज्यांनी खूप नाव कमवलं आहे अशा भिडे मॅडम यांनी त्यांना खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं स्वतःमध्ये काही बदल घडवायचे असतील आणि समाजासाठी काही काम करायचं असेल आणि त्यांनी त्यांचा आलेख कसा उंचावत नेला आणि समाजासाठी काय योगदान दिलं या गोष्टीवर त्यांनी पूर्ण फोकस करून सर्व महिलांना प्रभावित केलेलं आहे. आणि आम्हाला आशा आहे की सर्वजण महिला भगिनी त्यांच्या क्षेत्रामध्ये आपापल्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करून पुढे जातील आणि त्यांचा यथोचित गौरव सन्मान आपण घडवून आणलेला आहे.
8 मार्च हा जागतिक महिला दिनानिमित्तानं कुर्ला पोलीस स्टेशनमध्ये माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली जो अवेअरनेस प्रोग्राम आहे, जो नवीन कायदे असतील किंवा महिला सुरक्षा असेल, Cyber Crime असेल, याचबरोबर समाजामध्ये जी समानता आणि महिलांप्रती प्रेम आणि आदर, त्याचबरोबर आमच्या महिला कर्मचारी अधिकारी ज्या परिस्थितीमध्ये काम करतात त्यांचाही सन्मान व्हावा आणि समाजातील सर्व स्त्रियांचा सन्मान होऊ, महिलांप्रती एक सर्व समाजामध्ये आणि आमच्या डिपार्टमेंटमध्ये काम करण्याबद्दलही एक प्रेम निर्माण व्हावं किंवा एक सन्मान निर्माण व्हावा यासाठी हा जागतिक महिला दिन साजरा केलेला आहे. त्याच्यामध्ये पोलीस ठाण्याच्या वतीनं सर्व स्तरातील सर्व विभागात काम करणाऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांच्याबरोबर आमच्या डिपार्टमेंटमध्ये काम करणारे कर्मचारी अधिकाऱ्यांचाही या ठिकाणी सन्मान करण्यात आलेला आहे. मान्यवरांनी त्यांचे उपस्थित असणाऱ्या डॉक्टर रेखाताई चौधरी असतील, डॉक्टर भिडे असतील, त्यांनी त्यांच्या क्षेत्रामधले अनुभव सर्वांना शेअर केलेले, जे पोलिसांच्या मार्फतीनं समाजातील सर्वसामान्य महिलांपर्यंत उपयोगी येतील यासाठी या दोन्ही तिन्ही प्रोग्रामचा मदत होईल असं मी मानतो आणि लोकांनी केलेल्या सहकार्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देतो.
कुर्ला पोलीस स्टेशनतर्फे हा जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम साजरा झाला. त्या बाबतीत मी कुर्ला पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचं खूप आभार करते. खरं तर असा कार्यक्रम करून त्यांनी आम्हा महिलांना एक प्रकारचं प्रोत्साहन दिलं आहे आणि आम्हीही त्यांना आश्वासन देतो की आम्ही आमच्या आयुष्यात अशी कामं करू जेणेकरून आमच्या राष्ट्राची प्रगती होईल. मी आपण सर्वांना आज जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा देते.
आणि आपलं पाऊल प्रगतिशील राहील असं आश्वासन देते.
नमस्ते, मैं डॉक्टर रेखा चौधरी। आज प्रमोद तोरमलकर सर को मैं तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहती हूँ। आज का जो विशेष दिन उन्होंने महिला दिन साजरा यहाँ पे जो किया है, सेलिब्रेट किया है, उसके लिए मैं उनको धन्यवाद देना चाहती हूँ। उनके वजह से आज पहली बार कुर्ला पुलिस स्टेशन में ये दिन सेलिब्रेट हुआ है। सो मानो ना मानो, लेकिन कहीं ना कहीं पे ऐसे ख्याल है, पुलिस स्टेशन में फर्स्ट टाइम सेलिब्रेशन होना ये बहुत बड़ी बात है। आज तक क्यों नहीं हुआ वो मुझे नहीं पता, लेकिन I am really thankful to Pramod sir. उन्होंने जो ये पहल की है, जो स्टेप उन्होंने आगे लिया है, तो मैं दुआ करती हूँ हर महिला दिन यहाँ पे, मीन्स हर साल ये दिन यहाँ पे सेलिब्रेट होना ज़रूरी है, क्योंकि ये दिन जो है ये स्पेशल दिन है, सिर्फ याद दिलाने की कि woman wants her respect and she deserve for that, so everyone has to remember that. और वही आज का एक दिन बहुत अच्छे से यहाँ पे सेलिब्रेट हुआ। बहुत सारे लोगों ने यहाँ पे मेहनत किया, उनको भी मैं तहे दिल से शुक्रिया अदा करना चाहती हूँ। एंड मुझे यहाँ पे चीफ गेस्ट उन्होंने बुलाया, उसके लिए भी मैं उनको धन्यवाद देना चाहती हूँ।
आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त कुर्ला पोलीस ठाण्याच्या वतीने कच्छी विसा ओसवाल समाज हॉल येथे एक महिलांसाठी स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि या कार्यक्रमासाठी विशेष अतिथी म्हणून डॉक्टर रेखा चौधरी, ज्या वेलनेस कोच आहेत, मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी आणि भारत देशासाठी त्या ॲम्बॅसेडर ठरलेले आहेत आणि त्याच्यानंतर डॉक्टर वैशाली भिडे या देखील डॉक्टर MD आणि होमिओपॅथीमध्ये प्रॅक्टिस करणारे असून या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्या म्हणून त्या उपस्थित होत्या. आज कुर्ला पोलीस स्टेशनच्या वतीने मला देखील इथे संधी दिल्याबद्दल कुर्ला पोलीस ठाण्याच्या वतीने मी इथे मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा एकदा जागतिक महिला दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देतो.
यावेळी पोलीस निरीक्षक गिरीश बने, सुरेश चोरट, सोपान काकड, लक्ष्मण उकिरडे, सह पोलीस निरीक्षक शैलाबी पठाण, सीमा झांजे, रुपाली निर्धार, नूतीन पाटील तसेच कुर्ला विभागातील सामाजिक कार्यकर्त्या मंगला नाईकवाडी, सुशीला गांगुर्डे, कल्याणी पवार, रमा पगारे, सारिका जाधव या उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि स्वागत स्वराज्य युथ फोरमचे अध्यक्ष चेतन मंगेश कोरगावकर यांनी केले. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.